नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपल्या chala shikuya share bazaar या चॅनलवर. आज आपण एक वेगळा आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, gift shares. होय, शेअर्स गिफ्ट देणे. आपण शेअर मार्केटमध्ये कमावलेले शेअर्स आपल्या नातेवाईकांना, मुलांना, मित्रांना गिफ्ट देऊ शकतो का? ते कायदेशीर आहे का? कसं करायचं आणि कर भरावा लागतो का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओत मिळणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला सोप्या भाषेत समजून घेऊया. gift shares म्हणजे आपल्या डीमॅट अकाउंटमधले शेअर्स दुसऱ्याच्या डीमॅट अकाउंटमध्ये गिफ्ट स्वरूपात ट्रान्सफर करणं. म्हणजे तुम्ही जर टाटा मोटर्सचे 100 शेअर्स घेतले असतील आणि तुम्हाला ते तुमच्या मुलीला किंवा मित्राला द्यायचे असतील तर तुम्ही ते मार्केटमध्ये विकून पैसे देत नाही, तर थेट डीमॅट ते डीमॅट ट्रान्सफर करून गिफ्ट देता. हे सर्व NSDL किंवा CDSL मार्फत पूर्णपणे कायदेशीर आणि सोप्या पद्धतीने करता येतं. आता बघूया शेअर्स गिफ्ट कसे करायचे. तर दोघांकडेही डीमॅट अकाउंट असणे गरजेचं आहे. डोनर म्हणजेच गिफ्ट देणारा आणि डोनी म्हणजेच गिफ्ट घेणारा. 2 डिपॉझिटरी पार्टिसिपंट म्हणजेच DPद्वारे तुम्हाला एक डिलिव्हरी इन्स्ट्रक्शन स्लिप म्हणजेच DIS भरावी लागेल. त्यात खालील माहिती द्यायची असते: शेअर्सचे नाव, ISIN number, प्रमाण म्हणजेच किती शेअर्स द्यायचे आहेत ते, आणि रिसिव्हरचा डीमॅट नंबर. आणि जर तुम्ही zerodha, अपस्टॉक, एंजल वनसारखे ब्रोकर ॲप्लिकेशन वापरत असाल तर ही प्रक्रिया आता ऑनलाईनही करता येते. उदाहरणार्थ zerodhaमध्ये कन्सोलमध्ये लॉग इन करून गिफ्ट स्टॉक्सवर क्लिक केल्यानंतर रिसिव्हरचा ईमेल ID देऊन शेअर्स सिलेक्ट करून त्या किती शेअर्स द्यायचे आहेत ते देऊन कन्फर्म केल्यानंतर रिसिव्हरने ॲक्सेप्ट केल्यावर ट्रान्सफर पूर्ण होऊन जाईल. आणि एकदा ॲक्सेप्ट झाले की शेअर्स थेट त्या व्यक्तीच्या डीमॅट अकाउंटमध्ये जातात. हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे की गिफ्टवर इन्कम टॅक्स लागतो का? तर जर गिफ्ट नातेवाईकांना दिला असेल, म्हणजेच parents, spouse, brother, sister, son, daughter, grandparents इत्यादी, तर त्यावर टॅक्स लागत नाही. पण जर फ्रेंड्स किंवा इतर व्यक्तीला दिलं असेल आणि त्या गिफ्टची किंमत 50,000 रुपयांपेक्षा जास्त असेल तर रिसिव्हरला तो इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस म्हणून दाखवावा लागतो आणि टॅक्स भरावा लागतो. लक्षात ठेवा, गिफ्ट करताना शेअर्सची किंमत त्या दिवशीच्या मार्केट व्हॅल्यूनुसार ठरते. नंतर जर रिसिव्हरने तो शेअर विकला तर कॅपिटल गेन टॅक्स रिसिव्हरला लागू होतो.
Gift shares करताना काही बेसिक्स गोष्टींची काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे गिफ्ट डीड तयार करा. हे एक साधं डिक्लेरेशन असतं की तुम्ही शेअर्स विनामूल्य देत आहात आणि ते पेपरवर लिहून दोघांच्या सह्यांसह ठेवा. पॅन कार्ड आणि डीमॅट डिटेल्स मॅच असणं गरजेचं, म्हणजे जर मिसमॅच असेल तर ट्रान्सफर रिजेक्ट होऊन जातं. नॉमिनी अपडेट करा. भविष्यातील गुंतागुंत टाळण्यासाठी नॉमिनी आधीच अपडेट केले पाहिजेत. आणि रेकॉर्ड ठेवणे महत्त्वाचे आहे, जसे की gift deeds, acknowledgement, transaction slip, हे सगळं फ्युचर रेफरन्ससाठी साठवून ठेवलं पाहिजे. गिफ्ट शेअर्सचे बरेच फायदे आहेत, ते म्हणजे टॅक्स प्लॅनिंग, म्हणजेच नातेवाईकांमध्ये गिफ्ट टॅक्स फ्री असतात. दुसरा म्हणजे संपत्ती हस्तांतरण, म्हणजेच आपल्या पुढच्या पिढीला गुंतवणुकीची सवय लावता येते. आणि तिसरं म्हणजे दीर्घकालीन गुंतवणूक, म्हणजेच शेअर्स गिफ्ट करून दुसऱ्याला फ्युचर रिटर्न्सचं महत्त्व शिकवता येतं. आणि चौथं म्हणजे नो ब्रोकरेज चार्जेस, म्हणजेच बहुतेक ब्रोकर गिफ्ट ट्रान्सफरसाठी शुल्क घेत नाहीत. उदाहरण घेऊया. समजा राजेश काकांनी त्यांच्या मुलाला 50 शेअर्स गिफ्ट केले रिलायन्सचे आणि त्या दिवशी शेअर्सची किंमत 1400 रुपये होती, म्हणजेच गिफ्टची व्हॅल्यू झाली 70,000 रुपये. कारण मुलगा रिलेटिव्ह आहे त्यामुळे टॅक्स लागू होत नाही, पण नंतर मुलाने ते शेअर्स विकले तर तेव्हा त्याच्या विक्री किमतीनुसार कॅपिटल गेन टॅक्स नक्कीच लागेल. लोकांचे काही सामान्य प्रश्न असतात, जसे की गिफ्ट केलेले शेअर्स परत घेऊ शकतो का? तर उत्तर आहे नाही. गिफ्ट झाल्यानंतर तर ते रिव्हर्स करता येत नाहीत. आणि मायनरला शेअर्स गिफ्ट करू शकतो का? तर उत्तर आहे हो, पण त्याच्या गार्डियनच्या नावावर डीमॅट अकाउंट असावं लागतं. आणि गिफ्टवर STT stamp duty लागतो का? तर STT आणि स्टॅम्प ड्युटी लागत नाही, कारण हे सेल नसून ट्रान्सफर आहे. आणि म्युच्युअल फंड्स पण गिफ्ट करता येतात का? तर उत्तर आहे हो, काही प्लॅटफॉर्म्स म्युच्युअल फंड्स युनिट्स देखील गिफ्ट करण्याची सोय देतात, उदाहरणार्थ zerodha. तर मित्रांनो, आज आपण शिकलो gift shares म्हणजे काय, प्रक्रिया कशी असते, टॅक्स नियम काय आहेत, फायदे आणि खबरदारी काय घ्यायची. आता पुढच्या वेळी तुम्हाला कोणाला शेअर्स गिफ्ट करायचे असतील तर तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन माहीत आहेच. तर जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला डीमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर zerodha आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हा व्हिडिओ अभ्यासाच्या उद्देशाने आहे, कोणतीही खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Happy investing. धन्यवाद.